लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी असणार आहे. नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची तारीख फिक्स झाली का? तर ती फिक्स होईलच, परंतु त्याआधीच गॅस सबसिडी अर्थातच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती पहिला टप्पा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पंचवीस डिसेंबर रोजीच अनेक महिलांच्या बँक खात्यावरती गॅस सबसिडी जमा झालेली आहे. तुमच्या देखील बँक खात्यावर गॅस सबसिडी जमा झाली का? नक्की कमेंट करून सांगा. आता हे पैसे नक्की कोणाला जमा झाले आहेत, चला लगेच माहिती घेऊया. तत्पूर्वी हा मेसेज पहा. हा मेसेज असणार आहे, पाचशे एकोणसत्तर रुपये जमा झाले आहेत पंचवीस तारीख या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये लक्षात घ्या, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना नक्की आहे काय? तर या योजनेअंतर्गत जे गॅस कनेक्शन असतात, महिलांच्या नावावरचे जे गॅस कनेक्शन असतात त्यांना वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे पैसे त्यांच्या बँक खात्यावरती सबसिडी म्हणून जमा केले जातात. आता यामध्ये दोन प्रकारच्या महिला पात्र ठरतात. एक तर उज्ज्वला गॅस योजनेच्या महिला डायरेक्ट मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरतात आणि दुसऱ्या म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी असणाऱ्या महिला देखील पात्र ठरतात. आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासोबत त्या महिलेच्या नावावर गॅस कनेक्शन असणे आवश्यक असणार आहे. म्हणजे की तुमच्या घरचे जे गॅस कनेक्शन आहे ते महिलेच्या नावावर असणे बंधनकारक असणार आहे, तरच तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरता. आता जे निधी वितरण झाले आहे, जी सबसिडी जमा झाली आहे ती फक्त आणि फक्त उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना जमा झालेली आहे. परंतु याबाबत हे फक्त पहिला टप्पा आहे. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र महिला असतील, ज्यांना आता अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र केलंय, त्यांना देखील योजनेचे पैसे येत्या काही दिवसात येऊ शकतात. कारण आपण पाहिलं होतं की पन्नास कोटी रुपये निधी वितरणाचा जी आर मागील काही दिवसांपूर्वीच आला होता. म्हणूनच ही महत्वाची अपडेट असणार आहे. जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करायला आणि तुम्हाला गॅस सबसिडी जमा झाली का कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेअर आणि फॉलो आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.